नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. सर्वोच्च न्यायालयाने शिवसेना हे पक्षाचं नाव आणि धनुष्यबाण या चिन्हासंदर्भातील प्रकरणात माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना मोठा धक्का दिला आहे. शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणामध्ये तत्काल सुनावणी करावी अशी मागणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं केली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणात तातडीने सुनावणी घेण्यास नकार दिला आहे. हा निर्णय उद्धव ठाकरेंसाठी मोठा फटका असल्याचं मानलं जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना हे नाव आणि पक्षचिन्ह यासंदर्भात तातडीने सुनावणी व्हावी अशी ठाकरेंच्या पक्षाची इच्छा आहे. या संदर्भात याचिकाही दाखल करण्यात आली आहे. आज ज्येष्ठ वकील देवदत्त कामत यांनी तत्काल सुनावणी घेण्याची विनंती सर्वोच्च न्यायालयाकडे केली होती. मात्र न्यायालयाने तत्काळ सुनावणी घेण्यास नकार दिला आहे. शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणाची सुनावणी पुढं ढकलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणावर वीस ऑगस्टला सुनावणी पार पडणार होती. मात्र राष्ट्रपतीच्या प्रकरणावर घटनापीठाच्या सुनावणीला एकोणावीस ऑगस्टपासून सुनावणी पार पडणार आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत हे शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणात न्यायाधीश आहे. याचबरोबर न्यायमूर्ती सूर्यकांत यांचा राष्ट्रपतींच्या संदर्भातील घटनापीठात्मक समावेश असल्याचं शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. या अगोदर देखील जम्मू आणि काश्मीरमधील कलम तीनशे सत्तर हटवण्याच्या घटनापीठामुळे सुनावणी लांबणीवर गेली होती. असाच प्रकार आता शिवसेनेच्या खटल्यासंदर्भात होणार आहे. फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदेंच्या गटाला शिवसेना हे मूळ नाव आणि धनुष्यबाण चिन्ह दिलं होतं. या निकालाच्या आठ महिने आधीच शिवसेनेमध्ये उभी फूट पडली होती. एकनाथ शिंदेंनी चाळीस आमदारांसहित बंडखोरी करत भारतीय जनता पार्टीसोबत सत्ता स्थापन केली होती. त्यानंतर शिंदेंनी शिवसेना पक्ष आणि चिन्हावर दावा केला होता. आठ महिने या प्रकरणाची निवडणूक आयोगासमोर सुनावणी झाल्यानंतर फेब्रुवारीमध्ये शिंदेंच्या बाजूने वकील लागला. बहुमताच्या आधारे निकाल दिल्याचं आयोगाने सांगितलं. या निर्णयाचं शिंदेंच्या गटाने स्वागत केलं, तर दुसरीकडे ठाकरेंच्या गटाने तेव्हापासूनच या प्रकरणात कायदेशीर लढाईचा मार्ग स्वीकारला आहे. निवडणूक आयोगाने मात्र दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतरच निकाल घेण्यात दिल्याचं सांगितलं होतं. दोन्ही गटांमधील पदाधिकारी आणि अन्य महत्त्वाच्या नेत्यांचा कोणाला पाठिंबा आहे हे सिद्ध करण्यास दोन्ही गटांना सांगण्यात आलेलं.